बस. हाताले, हाताले. हा, लाव ना तिथं, लाव. भगवान बुद्धाले खालीच लावत असते. एक तर हाताची मूर्ती असली तर हाताला लावत असते. नाही, एकच. आता शिवाजी महाराजले लाव. तिथंही हाताला लाव मूर्तीच्या. डोक्शाले, डोक्शाले. छोटासा, जमलं. दोन ह्यावाल्याला याला लाव. दोघाले दोन. हाताले, बाबासाहेबाच्या डोक्शाले दोन. बस. ये आता खाली. आप्पाले लाव. तिकडे चालू आहे कोणाचा तरी बर्थडे. खोल. आवाज कमी कर रे. आवाज कमी कर. मस्त टाकलं. ठेव इथं.
अरे म्हणून ते बर्थडे ना?
माझा बर्थडे थोडी आहे.
मला तर वाटलं किती आज बर्थडे आहे? Double double.
काय राजा?
हे पेन ठेवायचं.